नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक 9 September, तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्याच्याला आपल्याला जे आहे कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे व कोणत्या भागामध्ये पाऊस पडणार नाही, तर कोणत्या भागामध्ये पावसासाठी उघडीप राहील, तर जाणून घेऊया व्हिडिओमध्ये. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आपल्याला जे आहे राज्यामध्ये सध्या जे आहे पावसाचा जोर कमी झालेला आहे, परंतु जे आहे काही भागामध्ये आपल्याला जे आहे हा दुपारनंतर थोडंफार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आजसुद्धा जे आपल्याला आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आज म्हणजे आज आहे 8 September आणि राज्यामध्ये आजच्याला जे आहे राज्यामध्ये पावसाचा जोर कमी राहील. तसंच जे आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालेले आहेत. आणि आज दुपारनंतर काही थोडं फक्त जे आहे थोड्याफार भागामध्ये आपल्याला जे आहे थोडंफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे थोडंफार जोरदार मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे आज दुपारनंतर ते सायंकाळ दरम्यान आपल्याला पाहायला मिळालेले आहे. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता जे आहे रात्रीचे 8 वाजलेले आहेत आणि आपल्याला सध्या जे आहे राज्यामध्ये आज रात्रीच्या दरम्यान जे आपलं हवामान पूर्णपणे कोरडे राहणार आहे. कोणत्याही भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही. फक्त जे आहे शेतकरी मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये थोडाफार हलका रिम ते रिमझिम पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळू शकतो. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता राहणार नाही. आज रात्रीपासून ते जवळजवळ उद्या सकाळपर्यंत जे आहे राज्यातील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. फक्त जे आहे सकाळच्या दरम्यान राज्यातील पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होईल. तर सकाळच्याला आपल्याला जे आहे विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये म्हणजे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता उद्या सकाळच्या दरम्यान राहणार नाही. तर उद्या सकाळपासून ते जवळजवळ दुपारी म्हणजे दुपारी 1 वाजेपर्यंत जे आहे राज्यामधील हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि उद्या सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये उद्या सकाळच्याला सूर्यदर्शन होईल. सकाळपासून ते जवळजवळ दुपारी 1 वाजेपर्यंत राज्यामध्ये कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. हवामान जे आहे पूर्णपणे कोरडे राहील. तर शेतकरी मित्रांनो, दुपारनंतर जे आपल्याला उद्याच्याला दुपारी 1च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल आणि 1 वाजल्यापासून ते सायंकाळी जे आहे सायंकाळी 6 वाजेपर्यंत म्हणजे 7 वाजेपर्यंत जे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला पाहायला मिळेल. तर सायंकाळी आपल्याला जे आहे दुपारी 1च्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. दुपारी 1च्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाला सुरुवात होईल. तर विदर्भातील जे आपल्याला चंद्रपूर तसेच जे आहे नागपूर, वर्धा, वाशिम, अकोला, अमरावती, लोणार, पुसद आणि जे आहे उमरखेड, हिंगोली आणि लोणार, जितूर, जालना, चिखली, खामगाव, जळगाव, धुळे, बडोदा आणि चाळीसगाव, शिरपूर. तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्या उद्याच्याला जे आपल्याला या भागामध्ये उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्री 7 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये आपण जो आत्ता ज्या भागातील या ठिकाणी आपण आता नावं सांगितलेली आहेत त्या भागामध्ये आपल्याला जे आहे दुपारी 1 वाजल्यापासून उद्याच्याला तर सायंकाळी 7 वाजेपर्यंत 6 वाजेपर्यंत राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि हा पाऊस जे आहे विदर्भातील असाच जे आहे पुढे सरकत सरकत आपल्याला जे आहे अकोलापासून तर हे उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील आपल्याला जे आहे जळगाव, धुळे, नंदुरबार आणि मालेगाव, चाळीसगाव, चिखली, जालना आणि छत्रपती संभाजीनगर, लोणार, जितूर आणि हिंगोली, वाशिम या भागाकडे आपल्याला जे आहे या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्याच्याला जे आहे दुपारच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो, जे आपल्याला उद्याच्याला जे आहे सायंकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे म्हणजे दुपारच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल आणि सायंकाळच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यातील जे आहे आपल्याला उद्याच्याला मराठवाड्यामधील जे आहे अहमदनगर तसेच पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगरचा काही भाग म्हणजे पैठण साईडचा, तसेच जालना, माजलगाव, बीड, केज, परळी, परभणी, नांदेड, केज, जामखेड, बार्शी, करमाळा, दौंड, लातूर, तुळजापूर, धाराशिव, सोलापूर, पंढरपूर आणि सातारा, जेजुरी, दौंड तर या भागामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता राहणार नाही. उद्याच्याला जे आहे सकाळपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत जे आपल्याला उद्याच्याला हवामान कोरडे राहील. आपण जो आत्ता जे आहे जिल्ह्यांचे नावं सांगितले आहे त्या भागामध्ये. तसेच जे आहे नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता पाहायला मिळणार नाही. फक्त जे आहे थोडाफार ढगाळ वातावरण राहील आणि थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला थोडाफार पाहायला मिळेल. फार का मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही. तसेच जे आहे पालघर, मुंबई, पुणे आणि दापोली, सातारा, रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्याच्याला सकाळपासून ते जवळजवळ दुपारपर्यंत राज्यातील हवामान कोरडे राहील त्या भागामध्ये आणि दुपारच्या दरम्यान दुपारपासून ढगाळ वातावरण राहील आणि त्या काय भागात आपण कोकणमध्ये सुद्धा जे आहे पावसाची शक्यता उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. उद्याच्याला जो पाऊस पडणार आहे तो फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातील आपल्या उत्तर महाराष्ट्रातील काही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण या ठिकाणी आता उद्याचा हवामान या ठिकाणी जाणून घेतलेला आहे आणि उद्याच्याला आपल्याला या ठिकाणी राज्यामध्ये उद्या मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील काही भाग आणि जे आहे कोकण भाग, कोकणामधील काही भाग, तर या भागामधील आपलं जे आहे उद्याच्याला हवामान कोरडे राहील. या भागामध्ये कोणत्याही जे भाग जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची शक्यता राहणार नाही. उद्याच्याला जो पाऊस पडणार आहे तो फक्त विदर्भातील जिल्ह्यामध्ये पडणार आहे. नागपूर, गोंदिया, वर्धा, नाशिक, अकोला, अमरावती आणि जळगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव हा जो भाग आहे या पट्ट्यामध्येच आपल्याला जे आहे उद्याच्याला पावसाची शक्यता राहील. म्हणजे दुपारच्या दरम्यान जो आहे पाऊस विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुरुवात होईल आणि विदर्भातून असाच पुढे सरकत सरकत उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण या ठिकाणी उद्याचा हवामान अंदाज जाणून घेतलेला आहे. तर मराठवाड्यामधील जे शेतकरी आहे, मराठवाड्यामधील शेतकऱ्यांनी जे आहे या ठिकाणी हा उद्याच्याला मराठवाड्यामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही. त्यामुळे जे आहे मराठवाड्यामधील शेतकऱ्यांनी आपले जे आहे शेतीचे कामे करू शकतात. तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्रातले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांनीसुद्धा आपले शेतीचे जे कामे असेल ते कामे करू शकतात. तसेच जे आहे उत्तर महाराष्ट्रातील फक्त जे आहे नाशिक आणि नाशिकचा आणि नंदुरबारचा जो भाग आहे मालेगाव या भागामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही. पाऊस फक्त उत्तर चाळीसगाव आणि जळगाव आणि धुळे या भागामध्येच आपल्याला पाहायला मिळेल उद्या सायंकाळच्या दरम्यान. आणि जे आहे अकोला, अमरावती आणि नागपूर, गोंदिया आणि विदर्भातील जो सर्व भाग आहे तर विदर्भातील संपूर्ण भागामध्ये आपल्याला संपूर्ण जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. हा पाऊस जे आपल्याला उमरखेड आणि हिंगोलीपासून राहील. नांदेड जिल्ह्यामध्ये काय पावसाची शक्यता राहणार नाही उद्याच्याला. तसेच परभणीमध्ये सुद्धा पाऊस राहणार नाही उद्याच्याला. बीडमध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. नगरमध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. फक्त सायंकाळच्या दरम्यान थोडाफार पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान पूर्णपणे कोरडे राहील उद्याच्याला. आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. पुणे भागामध्ये सुद्धा हवामान कोरडे राहील. फक्त दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील. आणि जे आहे आता कोकण भागामध्ये सुद्धा तसेच राहणार आहे. दुपारनंतर ढगाळ वातावरण राहील आणि सकाळच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. आणि आता जे आहे आपण या ठिकाणी आता सर्वच भागाचा या ठिकाणी अंदाज या ठिकाणी जाणून घेतलेला आहे. आणि आमचे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.